आयोजित परिसंवादाचे अध्यक्ष, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध इतिहासाचे अभ्यासक आणि बाबा आमटेंच्या चळवळीशी जे बळीराम दैठणकर आहेत, विठ्ठल कटके आहेत, अनेक जण, राम मोतीकोळे आहेत पत्रकार, सर्वांची नावं घेत नाही, व्यासपीठावरील मान्यवर आणि व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर, या लातूर जिल्ह्यातल्या साहित्य संस्कृतीचा मागोवा घेणारं आपण काहीतरी बोलावं असं मला या परिसंवादाचा विषय सांगितल्यानंतर वाटलं. पहिल्यांदा लातूरचं आणि साहित्याचं नातं काय आहे हे मी सांगतो. लातूर नगर परिषदेचे दोन मुख्य अधिकारी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले. लक्षात ठेवा, भारत सासणे लातूरला होते, ते पुढे चालून मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले. दुसरे जे मुख्याधिकारी होते ते लक्ष्मीकांत देशमुख, तेही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले. आणि तिसरा एक अध्यक्ष हडोळतीला जन्मलेले आमचे डॉक्टर श्रीपाल सबनीस हे तिसरे अध्यक्ष. म्हणजे लातूरचं आणि साहित्य चळवळीचं नातं किती दृढ आहे ते पहा. डॉक्टर जनार्दन वाघमारे अध्यक्ष होता होता राहिले, थोडक्या मताने त्यांचं हे झालं, पण तरीसुद्धा त्यांची योग्यता कशी मोठी आहे हे तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तेव्हा श्रीपाल सबनीसांचं मी सांगितलं तुम्हाला, म्हणजे 3 संमेलनाध्यक्ष आपण दिले लातूरला. 1980 साली बार्शीला जे साहित्य संमेलन झालं होतं त्याचे सहसचिव तुमच्या समोर उभे आहेत, त्यामुळे मी त्या संमेलनाचा सहसचिव होतो. त्यामुळं साहित्य चळवळीचं लातूर जिल्ह्याचं नातं अतिशय दृढ आहे. लातूर जिल्हा रौप्य महोत्सवी वर्ष झालं होतं, इथं साजरं झालं होतं, तुम्हाला माहिती आहे. आणि मग काहीतरी दिलीपरावजी मला म्हणाले काहीतरी वेगळं करून दाखवा. रौप्य महोत्सवाचा हा जो पूर्ण कार्यक्रम 2-3 दिवसाचा होता मला वाटतं. तर मी म्हटलं लातूर जिल्ह्यातले जे साहित्यिक आहेत, जिल्ह्यातले, त्यांच्या साहित्य कृतींचं एक चांगलं प्रदर्शन आपण करू, म्हणजे लातूरच्या लोकांना, जिल्ह्यातल्या लोकांना कळेल की इथले लेखक काय चीज आहे, या लेखकांनी काय करून ठेवले, यांच्या साहित्यकृती किती आहेत. वर्तमानपत्रात आम्ही आवाहन केलं की लातूर जिल्ह्यातल्या कवी, लेखक, कादंबरीकार, आत्मचरित्रकार या सर्वांनी, वैचारिक लेखन करणारे या सर्वांनी आपापली प्रकाशित झालेली पुस्तकं पाठवावी.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, you won't believe, 2000 पुस्तकं आले, त्याचा संयोजक मीच होतो. 2000 पुस्तकांचं प्रदर्शन भरलं आणि त्या प्रदर्शनाचं कौतुक बॅरिस्टर अ. रा. अंतुले आणि तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी सुद्धा तोंड भरून कौतुक केलं की त्या सर्व साहित्यिकांची पोस्टर प्रदर्शन आपण भरवलं. म्हणजे थोडीशी कमतरता दाखवली आणि लातूरच्या सर्वसामान्य नागरिकांना कळलं की लातूर जिल्ह्यात सकस साहित्य लेखन करणारे किती लेखक आहेत, कोण आहे. जसं पुरुषांमध्ये लेखक आहेत तसं महिलांमध्ये सुद्धा अनेक लेखिका, अनेक कवयित्री आहेत. आजचा हा जो परिसंवाद आहे यात मी काल सौताडेकर आज आले नाही, पण सौताडेकरांशी चर्चा करताना आणि मगाशी तुमच्याशी सुद्धा जाधव सरांशी चर्चा करताना म्हणालो की पुनरुक्ती होणार. रोडे सरांनी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे की पुनरुक्ती टाळ. म्हणजे आता कवी लेखकांची नावं घेताना मी तीच नावं घेणार आहे जी जयद्रथ जाधवांनी घेतली. मी त्याच चळवळींचा उल्लेख करणार आहे ज्या चळवळीचा उल्लेख धनंजयने केला. तेव्हा पुनरुक्ती टाळून वेगळं काही करता येईल का अशी मी काल सौताडेकरांशी चर्चा करत असताना मी त्यांना असं म्हणालो की साधारणपणे जुन्या काळापासून जे मुस्लिम दलित लेखक आहेत, गुजराती भाषेत लिहिणारे आहेत, त्यांचं माहिती मराठी वाचकांना व्हायला पाहिजे. म्हणून मी हा थोडासा वेगळा विषय निवडला. विषय निवडला म्हणण्यापेक्षा वेगळ्या अंगानं मी थोडा हा विषय आपल्यासमोर मांडतोय की मुळात काय आहे की हा ग्रंथोत्सव जो आहे, गेल्या वर्षी मला वाटतं उस्मानाबादला ग्रंथोत्सव झाला होता खटके, बरोबर आहे ना? त्या उस्मानाबादच्या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन झालं माझ्या, म्हणजे मी तिथं कसं आहे, मी प्रमुख पाहुणा म्हणून होतो, परंतु जे उद्घाटक होते तानाजी सावंत मंत्री, त्यांना काय या ग्रंथालय चळवळीचं देणं घेणं काही नाही, शिक्षण संस्था, त्यामुळं ते काही आलेच नाही. ते पालकमंत्री होते उस्मानाबादचे, ते आले नाही उद्घाटक म्हणून. मग ऐनवेळी काय होतं, लग्नात मुलीचा मामा जर नसला तर मग भारत सातपुते जरा या, मुलीचा मामा म्हणून उभे राहा, म्हणून असं मला उभं राहावं लागलं उद्घाटक म्हणून. त्या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन मी केलं होतं. त्यामुळं या सबंध ग्रंथोत्सव चळवळीचा माझा निकटचा ऋणानुबंध आहे. मुळात ही बहुजनांची ज्ञानयात्रा आहे. ग्रंथोत्सव हा बहुजनांची ज्ञानयात्रा आहे. अनेक दिग्गज साहित्यिकांचं साहित्य या ग्रंथोत्सवाच्या माध्यमातून त्यांच्या साहित्याचा प्रवाह प्रवाहित झालेला आपल्याला दिसून येईल. सर्वसामान्य वाचकांपर्यंत या दिग्गज लेखकांचं साहित्य पोहोचलं. आता मग या ग्रंथोत्सवाचं आणखी एक वैशिष्ट्य वंदनाचं इथं असेल तर सांगतो मी की जिल्ह्यात 700 ग्रंथालय, किती 700 माझ्या माहितीप्रमाणे, उपस्थिती किती आहे पहा, आणि आमचे लेखक तर भारत सोडला आणि शैलजाताई सोडल्या तर लेखन प्रांतात रमलेले बाकीचे कुणी दिसतच नाही. व्यासपीठावर आहेत तेवढे आहेत ते तीन, पण ते पाहुणे आहेत. त्यामुळं लेखकांनी आणि साहित्यिकांनी या ग्रंथोत्सवाकडे पाठ फिरवली का, ही खंत मी या निमित्तानं आपल्या पुढे व्यक्त करतो की त्यांनी यायला पाहिजे. जे ग्रंथोपजीवी विशेष लोकी असं माऊलींनी म्हटलंय, त्या ग्रंथोपजीवी ग्रंथ व्यवहार करणारे प्रकाशक सुद्धा इथं आहेत. ते प्रकाशक सुद्धा या ग्रंथोत्सवाकडे फिरकले. ही उदासीनता धनंजय किती आहे पहा. ही उदासीनता जी आहे ही उदासीनता आपल्याला अंतर्मुख करणारी आहे. तेव्हा अनेक ग्रंथोत्सव यापूर्वी काय झालं, ग्रंथोत्सव हे जिल्हा माहिती कार्यालयातर्फे भरायचे, त्यानंतर ते स्वतंत्र ग्रंथोत्सव वगैरे आयोजित व्हायला लागले. पूर्वी जिल्हा माहिती कार्यालय ग्रंथोत्सव करीत असे, मी ते 2-3 अटेंड केलेले त्यावेळेस. परंतु हे इथं अधोरेखित केलं पाहिजे की बहुजनांचा त्याच्यामध्ये जास्त सहभाग आहे. बहुजनांचा सहभाग ग्रंथोत्सवामध्ये असतो, हे इथं मला आवर्जून अधोरेखित करायला पाहिजे. या ग्रंथोत्सवाचं स्वागत करतानाच लातूरच्या ज्या समृद्ध भूमीमध्ये चळवळीचं, साहित्य चळवळीचं हे बीज पेरलं गेलंय त्याचाही धांडोळा या निमित्तानं घेतला जावा आणि तोही पुनरुक्ती टाळून अशी माझी भूमिका आहे. तेव्हा मित्र हो, या परिसंवादाचा विषय आणि विषयाची व्याप्ती पाहता या इतिहासकार विवेक सौताडेकर आलेले परिसंवादात हे वक्ते आहेत. तेव्हा या विषयाची व्याप्ती पाहता सर्वच वक्त्यांच्या भाषणामध्ये तोच तोच तोचपणा येण्याची शक्यता आहे. तेव्हा तो मोनोटोनस जो सूर आहे तो सूर टाळून आपल्यासमोर जरा वेगळ्या पद्धतीने मी मांडणी करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना आपल्यापैकी बहुतेकांना माहिती नसेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात नसताना लातूर जिल्ह्यातल्या देवणीला, राम म्हणजे देवणीला अहमद मिया नावाचा एक मुस्लिम गृहस्थ होता, अहमद मिया. त्या अहमद मियानं अतिशय सुंदर जलसे लिहिलेले, आंबेडकरी जलसे. इथून सुरुवात करावी लागेल आपल्याला. अहमद मियानं लिहिलं होतं, हम ढेर नहीं जमीन के पेड़ है. हा त्यांचा जलसा अतिशय प्रसिद्ध होता. आणि कसबे तडवळ्याला 1941 साली जो आंबेडकरी जलसा झाला त्या आंबेडकरी जलशामध्ये अहमद मियानं तो जलसा सादर केला आणि बाबासाहेबांना तो अत्यंत आवडला. बाबासाहेबांनी कौतुकानं स्टेजवरनं उठून त्या अहमद मियाँना मिठी मारली होती. त्या जलशाचं नाव होतं हम ढेर नहीं हम जमी के पेड़ है. हा तो जलसा अहमद मियाँपासून ही परंपरा सुरू होते. बघा, अहमद मिया देवणी. तेव्हा लातूर जिल्ह्यात हे जे सुंदर हा धागा थोडासा आपण पुढे होतोय की जिल्ह्यामध्ये दलित साहित्य विश्वामध्ये काही दलित साहित्यिकांनी नवीन विचारधारा घेऊन समाज साहित्य विश्वामध्ये काही दलित साहित्यिकांनी ही जी समाज आणि साहित्याची सांगड घालण्याचा प्रयत्न केला, ती सांगड आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मग प्रई सोनकांबळेंचं आठवणींचे पक्षी असेल, शरण कुमार लिंबाळे यांचं अक्कर माशी नावाचं आत्मचरित्र असेल. या शरण कुमार लिंबाळे यांना परवा ते इथं होते, माहिती आहे प्रभाकर? शरण कुमार लिंबाळे इथं टेलिफोन ऑपरेटर म्हणून काम करत होते. शरण कुमार लिंबाळे यांनी जी सनातन कादंबरी लिहिली, खरं म्हणजे आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करायला पाहिजे. शरण कुमार लिंबाळे यांच्या सनातन कादंबरीला बिर्ला ट्रस्ट सरस्वती पुरस्कार 15 लाख रुपयाचा मिळाला. कशासाठी? की मराठीमध्ये लिहायचा. लातूर जिल्ह्यातल्या शरण कुमार लिंबाळे सनातनला 15 लाख रुपयाचा पुरस्कार गेल्या वर्षी मिळाला. शरणकुमारची मुलाखतही मी त्यावेळेस घेतली होती इथं आल्यानंतर. त्यामुळं शरणकुमार लिंबाळे असतील, रई सोनकांबळे असतील, उचल्याकार लक्ष्मण गायकवाड असतील. लक्ष्मण गायकवाडांनी उचले लिहिलं, त्या उचल्याला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला हे माहिती आहे. त्या पुरस्कारामागची एक छोटासा किस्सा सांगतो की लक्ष्मण गायकवाडांना त्या दिवशी राजीव गांधी तत्कालीन पंतप्रधानांच्या हस्ते लक्ष्मण माने आणि लक्ष्मण गायकवाड यांना 1-1 लाखाचा पुरस्कार सोलापूरला देण्यात आला होता. लक्ष्मण माझा मित्र असल्यामुळं लक्ष्मण गायकवाड आणि मी त्या कार्यक्रमाला गेलो. जाताना आम्ही एका मित्राच्या कारमध्ये गेलो, येताना आम्हाला बसने यावं लागलं आणि उस्मानाबादपर्यंत आम्ही आलो. उस्मानाबादला एकही धड लॉज नाही, त्यामुळे लॉज आम्हाला काही मिळालं नाही. रेस्ट हाऊस बुक होतं, रेस्ट हाऊसमध्ये जागा नाही. लक्ष्मण गायकवाडचा तिथं एक मेहुणा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होता, त्याच्या बंगल्यावर गेलो रात्री झोपण्यासाठी, कारण लातूरला यायला गाडी नाही. पण तो त्याचा तो एक्झिक्युटिव्ह असलेला मुंबईला गेला होता, बंगल्याला कुलूप होतं. आमची पंचायत झाली, आम्ही स्टँडवर झोपलो, अक्षरशः बस स्टँडवर झोपलो. सकाळी मी लवकर जाग आली मला, मी उठलो, बाहेर काही टपऱ्या होत्या, जरा तोंडावर पाणी पिणी. लक्ष्मण गायकवाड यांच्या उचल्याला साहित्य अकादमीचा पुरस्कार घोषित झाला. मी म्हटलं, मी जरा थोडंसं हसलो तिथं. ते शेजारचं म्हणलं, काय झालं? मी म्हणलं, ही जी आता बातमी आपण ऐकली त्याचा लेखक बाकड्यावर झोपलाय म्हणून बस स्टँडवर. तेव्हा लक्ष्मण गायकवाड बेंचवर झोपला होता. मी उठवलं त्याला, अरे म्हणलं, तुला साहित्य अकादमी मिळालं. भाग्यवंतांचं दलित रंगभूमी साहित्य या विषयावरचं लेखन प्रसिद्ध आहे. लातूर जिल्ह्यातील वैचारिक चळवळीला गतिमान करणाऱ्यांमध्ये तुली कांबळे आहे. त्यांचा तुली कांबळे आहेत किंवा त्यात पुन्हा प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार कलसकर आहेत आमचे शाहू कॉलेजचे, डॉक्टर संजय गवई आहेत बसवेश्वर कॉलेजचे, डॉक्टर अंकुश चव्हाण दयानंदचे, डॉक्टर संजय वाघमारे, डॉक्टर जवळगेकर, डॉक्टर दुष्यंत ते आहेत. मी नाव असं कसाची नाही, त्याच्या आधीची त्या विदर्भातली. हां हां धुळे. दुर्दैवानं मराठवाड्याला देवीसिंग गुरुजी समजले नाही, मराठवाड्याला समजले नाही. देवीसिंग गुरुजीनं आम्ही एकदा ते मुस्लिम कोण काशी त्यांच्याबरोबर कादरी, हां, जहाँ का रब है जो साऱ्या सृष्टीचा निर्माण करता आहे, म्हणजे वेद आणि पुराण याच्यामध्ये साम्य आहे हे सिद्ध करणारा देवीसिंग गुरुजी चौहान. तर देवीसिंग चौहान गुरुजी हा माझ्या पाहण्यातला तर एकमेव इंग्रजी आणि गुजराती भाषांवर प्रचंड प्रभुत्व असलेले प्रकाश भातंब्रेकर हे आपल्या जिल्ह्याचे निलंग्याचे. हे प्रकाश भातंब्रेकर साहित्य अकादमीचे मला वाटतं सचिव, डॉक्टर जनार्दन वाघमारे असतील. हे दोघं जण म्हणजे लातूर जिल्ह्याचं भूषण आहे. ही दोन माणसं लातूर जिल्ह्याचं भूषण आहे. तेव्हा या दोन माणसांचं योगदान जे आहे ते अप्रतिम योगदान आहे. रणसुरे सरांनी गुणे झाले आता बाहेरचे पाश, पुरे झाले आता बाहेरचे पाश, शांतपणे न्याहाळावे आतले आकाश. एवढी सुंदर चारोळी भोयरेकरांनी लिहिली. दुर्दैवाने भोयरेकर सुद्धा आपल्या राहिले नाही, एका आजारात त्यांचं याला निधन झालं. तेव्हा भोयरे सर आहे, भोयरेकर आहेत, BM Deshmukh आहेत, नरसिंग इंगळे, गोविंद कुलकर्णी, उदगीरला बँक अधिकारी असलेले सुभाष देशपांडे मुंबईत आहेत आता. 30 पेक्षाही अधिक पुस्तके प्रकाशित झालेल्या अनुराधाताई वैद्य, डॉक्टर चंद्रकांत देऊळगावकर, अतुल देऊळगावकर, डळमळले भूमंडळ, अतुल देऊळगावकरांनी पुस्तकं लिहिली, पर्यावरण तज्ज्ञ. तेव्हा अशी अत्यंत निकटचा संबंध असलेले जे चार खांब होते त्यापैकी एक स्तंभ डॉक्टर श्रीराम भुंदेकर, शेषराव मोहिते आहेत, भारत आमच्या समोर बसलेले आहेत, शंकर जुलपे आहेत कवी, त्यानंतर आमच्या शैलजाताई कारंडे, नयन राज, साहित्य दुर्लक्षित करता येणार नाही. शुभम खेडकर, रवैया स्वामी नावंदीकर, प्राध्यापक म. ई. तंगादार, शिवदास लखादिवे, राम लखादिवे, प्राध्यापक कमलाकर कबाडे, सरांचे स्नेही डॉक्टर अहंकारी यांचा उल्लेख राहून या म्हणजे मुद्दाम मी करतोय कारण याचं काय काय विस्मृतीत गेलं पाहिजे. सरोज अहंकारीने अतिशय सुंदर कविता, हा विनय अपसिंगेकर आहेत.